हिंदी में बात करने का है.
एक शेवटचं सर, लोकसभा मतदारसंघामध्ये जर का 390 पेक्षा जास्त उमेदवार झाल्यास EVM न वापरता मतपत्रिकेवर मतदान करावं लागेल, असं राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती दिलेली आहे. त्यांनी त्यानुसार मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मराठा उमेदवार जे अर्ज भरणार, त्यांचा हेतू हाच आहे, EVM वर मतदान होऊ द्यायचं नाही आहे, मतपत्रिकेवर मतदान करू द्यायचं, असा त्यांचं एकूण नियोजन जे आहे ते दिसेल. त्याचा परिणाम येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरती होईल का, जर का मतपत्रिकेवरती मतदान घ्यावं लागलं निवडणूक आयोगाला?
निवडणुकीमध्ये अर्ज भरण्यासाठी जी नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये जे बसतात, जे त्या नियमावलीमध्ये पात्र आहेत, ते कुणीही अर्ज भरू शकतात. आणि मग पात्र अर्जांची संख्या बघितल्यानंतर निवडणूक आयोगाचे काही नियम आहेत की अमुक एवढी संख्या झाली की बॅलेट पेपर, अमुक एवढी संख्या असली तर बॅलेट बॉक्सवरती आणि अमुक अशी संख्या झाली तर बॅलेट बुकवरती. त्यामुळं त्या त्या परिस्थितीनुसार निवडणूक आयोग त्यांचं कामकाज पूर्ण करेल. पण अशा पद्धतीनं कसली म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी समोर काही जरी उमेदवारांची संख्या उपस्थित झाली किंवा संख्या उमेदवारांची जरी कुठल्या ना कुठल्या कारणामुळे वाढली तरी प्रशासन म्हणून निवडणूक यंत्रणेचं प्रशासन आणि त्या निवडणूक यंत्रणेला सहकार्य करणारं राज्य सरकारचं प्रशासन सगळ्या गोष्टीला सामोरं जायच्या तयारीमध्ये आहे.
याचा परिणाम मराठा उमेदवार जे असतील त्यांच्या मतदानावरती होईल का?
जेव्हा होईल तेव्हा बघू. जेव्हा हे अर्ज येतील मोठ्या संख्येनं, बॅलेट बुकवरती घ्यायचं, बॅलेट पेपरवरती घ्यायचं का बॅलेट बॉक्सवरती घ्यायचं, हे त्या त्या परिस्थितीनुसार राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग ठरवेल. त्या त्यावेळी आपण याच्यावर बोलू. ओके, घ्या.